माजी लेडी गव्हर्नर डॉक्टर कमलताई गवई यांच्या वाढदिवस निमित्त अभिनंदन पेंढारी मित्र परिवाराने पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्यात. शॉल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, प्रशस्तीपत्र, पुस्तके तसेच वृक्ष भेट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
वरिष्ठ सामाजिक कार्यकर्ता तसेच लेडी गव्हर्नर डॉक्टर कमलताई गवई यांचा वाढदिवस निमित्त अभिनंदन पेंढारी मित्र परिवार वतीने काँग्रेसनगर कमल पुष्प निवासस्थानी कमलताई गवई यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी पुरुषोत्तम मुंदडा अभिनंदन पेंढारीसह मित्र परिवार वतीने कमलताई यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, प्रशस्तीपत्र, पुस्तके तसेच रोप भेट देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी दीपक हुंडीकर, बाबूराव आंभोरे, मनीष पावडे, कॅप्टन दिलीप ठाकरे, प्रोफेसर संजय शिरबाते, गणेश भोरे यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्यात. यासोबतच पन्नालाल नगर येथील रहिवासी डॉक्टर प्रदीप तथा ममता नांदगावकर यांची सुविज्ञ कन्या कुमारी प्रदीप नांदगावकर हिने सी एची परीक्षा पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण केल्याने त्यांचा सुद्धा अभिनंदन पेंढारी मित्र परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला. मिनालीचा शाल, श्रीफळ, दुपट्टा, मोत्याची माळ, प्रशस्तीपत्र, मानपत्र देऊन सत्कार केला. यावेळी पुरुषोत्तम मुंदडा, दीपक हुंडीकर, कॅप्टन दिलीप ठाकरे, महेंद्र देशमुख, प्राध्यापक संजय शिरभाते, राजेंद्र पचगाळे उपस्थित होते.
यासोबतच पन्नालाल नगर येथील रहिवासी डॉक्टर प्रदीप नांदगावकर यांची कन्या कुमारी मिनाली प्रदीप नांदगावकर हिने सी ए ची परीक्षा पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण केल्याने तिचा सुद्धा अभिनंदन पेंढारी मित्र परिवार वतीने सन्मान करण्यात आला. आता वळूया पुढील बातमीकडे.